या आंधळ्या फकीराला कोणी दावार भीमवाळी.
या आंधळ्या फकीराला कुणी दावा हो भीमवाळी. या आंधळ्या फकीराला कोणी दावा हो भीमवाळी.
या आंधळ्या फकीराला कोणी दावार भीमवाळी.
या आंधळ्या फकीराला कोणी दावा हो भीमवाळी.
भिकारी
भीम नावाचा होऊन भिकारी, भीम नावाचा होऊन भिकारी,
ओ फिरत होतो मी दारोदारी.
फिरत होतो मी दारोदारी, फिरत होतो मी दारोदारी.
बाबा भीम माझा कोर्ट कचेरी,
बाबा भीम माझा कोर्ट कचेरी, बाबा भीम माझा कोर्ट कचेरी.
ओ भीम रक्ताचे नर आणि नारी.
भीम रक्ताचे नर आणि नारी, भीम रक्ताचे नर आणि नारी.
ज्याप्रमाणे बाबासाहेब होऊन गेले तशी एक तरुण पिढी झाली पाहिजे. ज्याप्रमाणे रमाई होऊन गेल्या तसे आमच्या माय मावल्याचे विचार असले पाहिजे. म्हणून भीम रक्ताचे नर आणि नारी.
भीम रक्ताचे नर आणि नारी, भीम रक्ताचे नर आणि नारी.
परंतु झटकलं कुठं? बाबासाहेबांना सांगितलं, हे धम्माचा रथ तुमच्याजवळ आणून सोडला, तुम्हाला चालवता आला तर पुढे न्या, नाहीतर मागे होण्याचा प्रयत्न करू नका. परंतु या रथाचं काय झालं?
काय झालं?
कोणी चूज काढून घेतलं, कोणी चाक काढून घेतलं, कोणी दांडीच काढून वाढली.
अरे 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 शाबास.
मग काय झालं?
काय झालं?
पुढे चाले ना मग ती गाडी.
चाले ना मग ती गाडी.
आया आंधळ्या फकीराला कोणी दावार भीमवाळी.
वा वा वा.
आंधळ्या फकीराला कोणी दावार भीमवाळी. या आंधळ्या फकीराला
कोणी दावा हो.
शुद्ध बीजाची फळे ही लागली,
बीजाची फळे ही लागली, शुद्ध बीजाची फळे ही लागली.
सुखम रसाने टच टच टिपली.
रसाने टच टच पिकली, शुद्ध रसाने टच टच पिकली.
भीम बाबाची बोरलाई पिकली,
भीम बाबाची बोरलाई पिकली, भीम बाबाची बोरलाई पिकली.
आफळे खावाया कोले लई तपली.
फळे खावाया कोले लई तपली, फळे खावाया कोले लई तपली.
तो म्हणते मला मिळालं पाहिजे, तो म्हणते मला मिळालं पाहिजे. फळे खावाया कोले लई तपली,
फळे खावाया कोले लई तपली, फळे खावाया कोले लई तपली.
तो भानावर नाही गळी, तो भानावर नाही गळी, या आंधळ्या फकीराला कोणी दावार भीमवाणी.
या आंधळ्या फकीराला कोणी दावा हो भीमवाणी, या आंधळ्या फकीराला कोणी दावा हो भीमवाणी.
कोणी दावार भीमवाणी. मग काय झालं?
काय झालं?
कॉलेज कॉलेज कुमार मुलांनी विचार केला.
काय विचार केला?
मुंबईला अमर उपोषण ठेवलं. जोपर्यंत आमचे गट पुढारी एका ठिकाणी येत नाही तोपर्यंत अमर उपोषण. आठ दहा दिवस उपोषण चाललं.
बरं.
आमचे सर्व कार्यकर्ते एका ठिकाणी आले, गटागटाचे सर्व एका ठिकाणी आले. योगायोगाने निवडणुका लागल्या.
बरं.
एक्क्याण्णवच्या चार खासदार झाले. मनाला आनंद झाला की आता बाबासाहेबांचं स्वप्न साकार होते. परंतु काही दिवस गेल्यानंतर जैसे थे पाखरांची ही उंच भरारी,
काय झालं? पाखरांची उंच भरारी, पाखरांची उंच भरारी.
आसमानंदाज गिरकी न्यारे.
आत्मानंदात गिरकी न्यारी, आत्मानंदात गिरकी न्यारी.
धरणी भीमाने हलविली सारी.
धरणी भीमाने हलविली सारी, धरणी भीमाने हलविली सारी.
असा लाखातो भीम माझा भारी.
असा लाखात भीम माझा भारी, असा लाखात भीम माझा भारी.
मग ते शाहीर कोणी बी असो, बाबासाहेबाच्या नावावर मरण आलं तरी चालेल, पुढचे पाय कधीही पुढे पडले पाहिजे, मागे वळण्याचा प्रयत्न करू नका.
कोणी असो, बरोबर आहे. म्हणून
आणि या गीताला जन्म देणारे कलेक्टर झनके साहेब धरणगावचे, आज ते वरे गेले, परंतु त्यांची कीर्ती अमर आहे आणि त्यांचा पुतण्या हा व्हिडिओ काढत आहे.
मेले ते बी.
म्हणून भाऊ झनके तू घेरे उडी, भाऊ झनके तू घेरे उडी, या आंधळ्या फकीराला कोणी दाबार भीमवाडी.
आंधळ्या फकीराला कोणी दावा हो भीमवाडी. भीमवाडी, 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 भीमवाडी.
या आंधळ्या फकीराला
या आंधळ्या फकीराला कोणी दावा हो भीमवाडी.